Dharavi झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील पन्नास हजार ते एक लाख नागरिकांचं देवनार डम्पिंगच्या जागेवर पुनर्वसन कधी व कसं होणार? पुनर्वसनासाठी धारावीकरांची दोन श्रेणींमध्ये विभागणी करण्यात आली आहे. पन्नास हजार लाभार्थ्यांसाठी देवनारच्या जमिनीवर घरं, पण ऐंशी लाख मेट्रिक टन कचऱ्याचं काय करणार? आणि हा प्रकल्प नेमका कोणाच्या भरवशावर राबवला जातोय? नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या अवघ्या काही दिवस आधी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारने धारावी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील पन्नास हजार ते एक लाख नागरिकांचं देवनार डम्पिंगच्या जागेवर पुनर्वसन करण्याच्या योजनेला मंजुरी दिली. अदानी समूह व महाराष्ट्र सरकार संयुक्तपणे हा प्रकल्प राबवत आहे. पण ज्या ठिकाणी हे पुनर्वसन होत आहे ते देवनार हे मुंबईतल्या सर्वात मोठ्या कचरा भूमींपैकी एक आहे आणि आज घडीला पुनर्वसनासाठीच्या जमिनीवर तब्बल ऐंशी लाख मेट्रिक टन कचऱ्याचे डोंगर आहेत. धारावी पुनर्वसन प्रकल्पाचं काम याच वर्षी सुरू होणार असून सात वर्षात ते पूर्ण करण्याचे निर्देश N M D P L ला देण्यात आले आहेत. यासाठी लाभार्थी धारावीकरांची दोन श्रेणींमध्ये विभागणी करण्यात आली आहे. पहिली म्हणजे पात्र धारावीकर, ज्यांची घरं एक जानेवारी दोन हजार पूर्वी बांधली गेली आहे, त्यांचा यात समावेश होतो. तर त्यानंतर घरं बांधलेले धारावीकर अपात्र श्रेणीत आहेत. पात्र धारावीकरांची संख्या जवळपास दीड लाखांच्या घरात असून त्यांचं धारावीमध्येच पुनर्वसन केलं जाईल. उरलेल्या चार लाख अपात्र लाभार्थ्यांपैकी पन्नास हजार ते एक लाख धारावीकरांना देवनार डम्पिंगच्या जागेवर अल्प दरात भाड्याने घरं दिली जातील. या व्यतिरिक्त उर्वरित अपात्र धारावीकरांच्या पुनर्वसनासाठी कुर्ला डेअरी, वडाळा, कांजूर मार्गची खारफुटीची जमीन व मुलुंड येथे जमीन देण्यात आली आहे. झोपडपट्टी व अनेक छोट्या कारखान्यांनी मिळून बनलेली धारावी जवळपास सहाशे एकर जमिनीवर पसरलेली आहेच. त्यापैकी दोनशे शहाण्णव एकर जमीन धारावी पुनर्वसन प्रकल्प अर्थात डी आर पी साठी देण्यात आली आहे. आता पुनर्वसनाचं नियोजन कशा प्रकारे राहील ते जाणून घेऊया. आशियातल्या सर्वात मोठ्या झोपडपट्टीचं रूपांतर अत्याधुनिक सुविधांनी युक्त वस्तीमध्ये करण्याचा उद्देश यासाठी ठेवण्यात आलाय. वरिष्ठ I A S अधिकारी एस व्ही आर श्रीनिवास यांची प्रकल्पाचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकल्पात काही कुटुंबांचं धारावीतच तर काही कुटुंबांना इतर ठिकाणी पुनर्वसन केलं जाणार आहे. धारावीच्या पुनर्वसनासाठी एका स्वतंत्र कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. यात अदानी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडची ऐंशी टक्के हिस्सेदारी असून वीस टक्के हिस्सेदारी ही एस आर ए ची आहे. आधी Dharavi redevelopment project private limited असणारी ही कंपनी आता Navbharat mega developers private limited म्हणून ओळखली जाते.
एस श्रीनिवास हेच एन एम डी पी एलचेही संचालक आहेत. त्यांच्याशिवाय पालिका आयुक्त भूषण गगराणी हे देखील या कंपनीत संचालक आहेत. या दोघांव्यतिरिक्त आणखी नऊ संचालक आहेत. हे सर्व अदानी समूहातीलच आहे. पण या घटनेचा दुसरा अँगल बघितला तर इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या सविस्तर शोधवृत्तामध्ये देवनार येथे होणारं पुनर्वसन हे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं पर्यावरणाशी संबंधित विद्यमान नियमावली, मार्गदर्शक तत्वे यांचं उल्लंघन करणारं असल्याचं नमूद केलंय. खरं तर सीपीसीबीच्या दोन हजार एकवीसच्या नियमावलीनुसार बंद झालेल्या कचरा डेपोच्या जागेवर देखील रुग्णालय, गृहनिर्माण आणि शाळा यांचं बांधकाम केलं जाऊ शकत नाही. शिवाय अशा जमिनींच्या सीमेपासून शंभर मीटर पर्यंतच्या टप्प्यात ना विकास क्षेत्र अर्थात नो डेव्हलपमेंट झोन ठेवणं सक्तीचं करण्यात आलंय. इंडियन एक्सप्रेसनं माहिती अधिकार अर्जाद्वारे प्रत्यक्ष भेटी व मुलाखतींच्या आधारे dharavi झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचा सखोल अभ्यास आणि तपास केल्यानंतर त्याबाबत सविस्तर वृत्त प्रकाशित केलंय. या dharavi पुनर्वसन प्रकल्पातील अनेक गंभीर मुद्दे समोर आले असून त्याबाबत प्रकल्पाशी संबंधित सर्वच घटकांनी आपापल्या सोयीनुसार भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर धारावीकरांचं पुनर्वसन नेमकं कुणाच्या भरोशावर केलं जातंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शासकीय कागदपत्रांनुसार मुंबई महानगरपालिकेनं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत देवनारच्या तीनशे अकरा एकर जमिनीपैकी एकशे चोवीस एकर जमीन राज्य सरकारला हस्तांतरित केली आहे. तेव्हापासून या जमिनीवर कचरा टाकण्यात आला नाही. लाभार्थ्यांचं सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर ही जमीन एन एम डी पी एल ला हस्तांतरित केली जाईल. पण सध्या या एकशे चोवीस एकर जमिनीवर तब्बल ऐंशी लाख मेट्रिक टन म्हणजेच एकूण कचऱ्याच्या तब्बल चाळीस टक्के कचऱ्याचे ढीग आहे. या पार्श्वभूमीवर हा कचरा कधी हटणार, कोण हटवणार आणि काम कधी सुरू होणार असे प्रश्न उपस्थित होत आहेत.